मला महाग्राफ बनतं महाग पण महानगरवर्षी हे आपल्याला शुगर किती वर्षापासून होते शुगर तरी चार वर्षापासून चालू आहे चार वर्षापासून चालू त्या चार वर्षापासून तुमच्या गोळ्यावरही चालू होतं चालू सर गोळ्या इन्सुलिन पण चालू चालू झालं ती गोळ्या इन्सुलिन घेऊन पण तुमची शुगर किती लेवल होती त्या होती की पाचशे साडेपाचशे ते पाचशे साडेपाच अवेलेबल असायचं आणि सोबत गोळ्या इन्सुलिन पण चालूच होतं तरी देखील किती पाच शेतकडून कमी हे करत असताना तुम्हाला कॉम्प्लिकेशन काय काय होते शारीरिक त्रास काय काय होते अंगार येणे परत चक्कर घेणे भूक लागणे वेळ जायला लागते रात्री झोपल्यानंतर पण रिलला बऱ्याच वेळाला उठावं लागतं जायला लागायचं नाही पण वाटत भूक लागायची तर झोप लागायची नाही म्हणजे झोप व्हायची व्हायचं त्यासोबत तुम्हाला जखमही झाली होती झालं ही जखम जवळजवळ किती महिने झालं ती भरत नव्हती हो चार महिने चार महिने आणि ती जखम वाढत चालली होती वाढत चालली ते तुम्ही डॉक्टरना डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता तुम्हाला पाय काढायला सांगितलं पाय काढायला सांगितलं पाय काढायला सांगितलं मग तुम्ही काय केलं त्या त्याला काय दिस निर्णय घ्यायला दुसऱ्या डॉक्टर गेलो मंगलमूर्तीमध्ये ऑपरेशन तिथे केलं आपले त्यांच्या माध्यमातून ते चालू केल्यानंतर तुम्ही हे रेग्युलर घ्यायला आणि सोबत आपल्या जखमेवर काय करत होता ते गोळा करून लावत जखमेवर लावत होता मग लावायचं प्यायचं जसं सांगितलं त्याप्रमाणे घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला लागेल बरोबरात आधी चार ते पाच वेळा तुम्हाला उठावं लागायचं त्या रात्री झोपल्यानंतर एखाद्या वेळात उठावं लागतं नाही उठायला उठावी नाही बरोबर बाकी तुम्हाला अंधारी यायची विकनेस हे जे काही गोष्टी यायच्या आता ते कशा पद्धती आता कायच नाही आता गाडी चालू तुम्ही बर्थेवर गेलं तर काय

सकाळी पण बारा येऊन नाश्ते जाते नाश्ता केला आणि जेवणानंतर रात्री रात्री मी इन्सुलिन म्हणजे वीस वीस आणि बारा बारा असं टोटल समजा इन्सुलिन चालू चालू करतो आता इन्सुलिन किती आहे आता बंद झालं आता इन्सुलिन पूर्णपणे बंद केले औषधालयाने बंद केले बंद केले आता फक्त गोळी चालू आहे आधीची शुगर तुमची पाचशे पर्यंत होती आता जो परवा रिपोर्ट तुम्ही काढलाय तो रिपोर्ट किती आला जी जी शिवर ते अडीचशे आसपास म्हणजे जे पाचशे साडेचारशे पाचशे लेव्हल पर्यंतची शेवट होती त्या दोन अडीच महिन्यात आपल्या डीएन टीच्या वापरानंतर आता आपण किती परत आले अडीचशेवर अडीशे आता एकंदरीत डीएनए टी वापरामुळे तुम्हाला जे काही जीवदान मिळाले जे डॉक्टरांनी बाहेर काढायला सांगितलं होतं ते आज पूर्णपणे बारा झालं तुम्हाला कसं वाटतंय हेच वाटते मला तर असं वाटतं समाधान वाटतं मग तुम्ही अँटॉक्स टी आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या अँटॉक्स डीएनईटी हे वापर नंतर पूर्ण समाधान यात तुमच्या जर का अशा अनेक लोकांनी जर वापरत तर नक्कीच तर नक्की नक्की घेऊन देत तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकाल घ्याव कोणी चांगलं व्हावं मंत्र भरक पडला दुण दुण तर तुमच्यासारखे असे अनेक लोक जे आहेत जे तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक तर यांनाही हा मेसेज पोहोचवा जो आपल्याला फायदा झालाय तो इतरांनाही बिंदास्तो धन्यवाद सर